तुम्ही पाहत आहात M C N news Marathi.
Buldhana जिल्ह्यातील नांदुरा तालुक्यातील श्री संत गाडगे महाराज विद्यालयात शिकणारी सर्व विद्यार्थी खुमगाव बुट्टी, केदार, मामुलवाडी, धाडी, भिलवडी येथून रोज शिक्षणासाठी ये जा करतात. परंतु शाळेत ये जा करण्यासाठी रस्ता उपलब्ध नसल्याने विद्यार्थ्यांना मोठ्या प्रमाणात मनस्ताप सहन करावा लागत आहे. चिखलातून वाट काढत असताना अनेकदा काही समाजकंटकांकडून विद्यार्थ्यांच्या रस्त्यामध्ये काटे टाकून अडवणूक केल्याचे भीषण वास्तव या निमित्ताने समोर आले आहे. स्वातंत्र्यानंतरच्या अमृत महोत्सवानंतरही जर शिक्षणासारख्या मूलभूत अधिकारापासून विद्यार्थ्यांची अडवणूक होत असेल तर यापेक्षा लाजिरवाणी गोष्ट ती कोणती, असा प्रश्न या निमित्ताने उपस्थित झाल्याशिवाय राहत नाही. रस्त्याच्या त्रासाबद्दल मुलं शाळा सोडत असतील तर ही बाब नक्कीच चिंताजनक म्हणावी लागेल. या संदर्भात विद्यार्थ्यांच्या पालकांनी नांदुरा तहसीलदारांच्याकडे रस्ता दुरुस्तीच्या मागणीसाठी निवेदन सादर केले आहे. विद्यार्थ्यांच्या या गंभीर समस्येकडे शासनाने तात्काळ लक्ष देऊन योग्य ती उपाययोजना करण्याची मागणी या निवेदनातून करण्यात आली असून याबाबत सकारात्मक निर्णय न झाल्यास लोकशाही मार्गाने तीव्र आंदोलनाचा इशारा नागरिकांनी प्रशासनाला दिला आहे. M C N news मराठीकरिता विठ्ठल भातुरकर, नांदुरा.
सर, मी ऋतिका ज्ञानेश्वर तायडे. मी दहावीमध्ये श्री गा संत गाडगे महाराज विद्यालय येथे शिकते. आमच्या देशात सर, एका शेतकऱ्याने एक बॉटल फोडून म्हणजे गाड्यामध्ये टाकली होती की त्याच्या शेतातून जाता येत होतं आणि शेतकरी म्हणजे शेतामध्ये जे प्राणी यायला म्हणजे नाही पाहिजे म्हणून वा वायरमध्ये करंट लावून जातात. एखाद्याचा जर पाय की सटकला तर ते सहारा घेण्यासाठी जर त्याने वायर धरली तर त्याचा तिथंच मृत्यू होऊ शकतो.
नमस्कार सर, माझं नाव श्रावणी विठ्ठल खाडे आहे. आम्ही दहेगाव या शाळेमध्ये शिकत आहे. श्री संत गाडगे महाराज या शाळेचं नाव आहे. सर, आम्ही आम्हाला शाळेत जाण्यासाठी अपार कष्ट करणं पडतात. लोकांच्या वावरातून, शेतातून जावं लागतं. रस्त्यामध्ये लोक काटे काचकोर टाकतात आणि जर रस्त्यामध्ये आपल्याला दिसलं की पुढे आपल्या काटे टाकलेले आहे, आपण जर त्यांच्या रस वावरातून जर जायला लागलं तर ते आपल्या शिवीगाळ करतात. मग आम्ही काय करा? आम्ही रस्त्यामागे इथं आलं तर आम्हाला रस्ता द्यायला तयार नाही.
गौरी कैलास तायडे. तर माझा विषय रस्त्याचा आहे. तर आम्हाला अडचण अशी आहे की आमचे आई बाबा इतके शेतात कष्ट करतात आणि हे आशाने करतात की आपली मोठी मुलगी होईल, आपली मुलगी मोठी होईल व आपली मोठी अशा मोठ्या पदावर बसेल आणि आपल्याला जे सुविधा भेटल्या नाही ते आपली मुलगी देईल. पण सर, आम्हाला रस्ताच नाही तर आम्हाला आम्हा आम्ही कुठून जाऊ शाळेत, कुठून जाणार आम्ही शाळेत? आणि महात्मा ज्योतिराव फुले, सावित्रीबाई फुले यांनी शेण खाऊन आम्हाला शिक्षणाचा मूलभूत हक्क दे हक्क दिला. त्यांनी पण खूप अपार कष्ट केले आणि आम्हाला कशी तरी शाळा मिळवली, आम्हाला शिक्षणाचा ह मूलभूत अधिकार भेटला. पण आता भेटला तर आता रस्ता नाही आहे सर. आता याच्यासाठी कोण योद्धा असेल की आम्हाला तो रस्ता देईल? सर, आम्हाला सुद्धा खूप इच्छा आहे की अशी शाळा शिकावं, मोठ्या पदावर व्हावं, पण आम्हाला कोण देणार सर हे हक्क? तर विनंती करून असं आहे की आम्हाला प्लीज रस्ता द्या. आम्हाला पण अशा मोठ्या पदावर बनायचं आहे, शिकायचं आहे. आमच्या मम्मी पप्पाला आम्हाला जी सुविधा भेटल्या नाही ते द्यायची आहे.